झांज हलगी ना धरला बाई ताल, अंबाबाई लय झालं जीवाचं हाल. जपना पडायला ग मला का, माय माझे लय झालं जीवाचं हाल. हातात नाही द्यायचे पैसे, समोर खाली ठेवायचे. म्हणजे त्या पोरी ज्या मुरळ्या आहेत त्या कपाळानं उचलून घेते. हा, याच ठिकाणी ज्यांना कोणाला बक्षीस द्यायचं आहे त्यांनी चिठ्ठीवरती नाव लिहायचं आणि आमचे पार्टीचे मालक बबन आप्पा नेत्रा यांच्याकडे जमा करायचं.
हा हा हा
आदराने त्यांचं नाव घेतलं जाईल, बक्षीसही स्वीकारले जाईल. ज्यांना कोणाला फरमाईश करायची आहे त्यांनी हिंदी मराठी चित्रपटाचे गाणे, लोकगीत लावण्या सांगायच्या नाही.
अरे वा, खरंय खरंय,
कार्यक्रम आहे जागरण गोंधळाचा, कार्यक्रम आहे धार्मिक, मग तो धार्मिकच झाला पाहिजे.
बरोबर आहे. धार्मिक आहे, झाला पाहिजे.
अभंग सांगा, गवळण सांगा, भक्तिगीत सांगा, देवीचे गाणे, खंडोबाचे गाणे, असं फरमाईश करावा.
हा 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 बरोबर आहे.
हीच हात जोडून नम्रतेची विनंती है की नाही?
हा खरंय.
या ठिकाणी काय मांडलेलं आहे?
या ठिकाणी दोन पाटा आहे ती म्हणलं, पाटावर दोन तांबे आहेत म्हणलं,
हो, दोन पाट आहेत, दोन तांबे बी आहेत.
आहे का नाही?
हो,
ऊसाची ताट उभा केलेत म्हणलं,
ऊस बी उभा केलाय, माझं लक्षच नव्हतं.
आणि त्या ऊसाच्या ताटाला खायचं काय तर टांगलंय म्हणलं.
किती खायावर ध्यान आहे बघा बरं.
अहो हाय म्हणून म्हणतोय मी.
नव इतकं खाऊ घालून सुद्धा
हा हिथं हाय म्हणून सांगतोय हो.
भंडारे साहेबांनी किती सुंदर जेवणाची पद्धत केली होती.
बरोबर आहे.
आ बिसलरीचे बॉक्स तुम्हाला दिले तरी खायावर ध्यान आहे.
होय दिलेत घे, इथं हाय म्हणून सांगितलंय हो.
मी खाण्यापिण्याबद्दल विचारत नाही.
मग काय विचारताय?
कार्यक्रम कशाचा आहे
कोणाला माहित आहे?
माहित नाही? मग तुम्ही कशाला आला?
मालकाने वैयक्तिक मला निमंत्रण दिलं, त्यामुळे मी आलो.
भंडारे साहेबांनी वैयक्तिक निमंत्रण दिलं का ह्यांना?
हा मग काय ते?
नुसतं खायला या म्हणून?
हा
काय माणूस आहे का भिताड आहे तुम्ही?
काय झालं?
अहो कार्यक्रम जागरण गोंधळाचा आहे.
असं आहे काय?
मार्तंड भैरव जागरण गोंधळ पार्टी, मेंढापूर, Komal Patole सोबत बबन आप्पा नेहत्राव, श्याम धायगुडे आहेत कुठे, शाहीर नंदकुमार पाटोळे, असं जागरण गोंधळाचं नाव आहे.
अरे वा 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 हा हा वा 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 अरे वा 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 आहे, बरोबर आहे.
आणि मग या पार्टीचा कार्यक्रम चालू आहे.
असं आहे काय?
सर्वांना आशीर्वाद द्यायला, महिला मंडळाला आशीर्वाद द्यायला, चिल्लर पार्टीला आशीर्वाद द्यायला, कुणाला बोलवायचं आहे?
बर, वा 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 हा तिथं
ड्युटी दादाला आशीर्वाद द्यायला. इथं कुणाला बोलवायचं? आताच्या आता आलं पाहिजे, आशीर्वाद दिला पाहिजे आणि निघून गेलं पाहिजे.
अर्जंट. बर, असं आहे काय?
हो,
तुमच्या आईला बोलवून घ्या.
काही चुकलं असेल तर गपचीप सांगा नेत्रा.
काय झालं?
तुम्ही सरळ मला माझ्या आईचं नाव घेता
तुम्ही बिनकामी रागाला जाताय बघा.
नाही, ही माणुसकी का? खरं सांगा, आपण एवढे तीनशे चारशे किलोमीटर आलो आणि मग काय असं एकामेकासोबत भांडण करायला आलो का?
आलो की
आता ही कार्यक्रम आहे, घरचं भांडण घरी बघूया.
मी भांडणाचं काहीच बोलत नाही.
कार्यक्रम कशाचा आहे?
जागरण गोंधळाचा.
मग ह्यांना आशीर्वाद द्यायला कुणाला बोलवायचंय?
मग आताच म्हणलं की तुमच्या आईला बोलवा तर
काय वाटतंय का जीवाला?
काय झालंय?
कोण आहे मालक?
ओ जाहीर,
इकडे या बाहेर.
इकडे या, इकडे या, मारा लागली.
बाहेर या. अहो साठ वर्ष झालं मी आता बाहेरच फिरतो या.
नव सगळी पार्टी येडी का तुम्ही दोघच येड आहे?
काय झालं?
तुम्ही म्हणताय साठ वर्षापासून बाहेरच आहे
हा तुम्ही बाहेर या म्हणला की.
आणि ही म्हणताय तुझ्या आईला बोलव.
कोण म्हणताय?
ही
माझ्या आईला बोलव.
कुठं सांगा मला, सांगा पत्ता.
माझ्या आईला बोलवायला तुम्हाला वर जावावं लागल.
मंडपावर,
मंडपावर काय कावळा आहे काय ते? अहो त्याच्या बी वर.
झाडावर,
झाडावर काय माकड आहे काय?
मग जायचं कुठं?
स्वर्गामध्ये आई मेली
मरायचं सांगता काय? आलं ना आलं, मरायचं सांगू नका.
का व?
यांना म्हणलं कार्यक्रमाला कोणाला बोलवायचंय?
बर काय म्हणला?
हा मूर्ख माणूस म्हणला तुझ्या आईला बोलव.
माझ्या आईला.
हा
अहो जमिनी एकाची आणि वहिवाट दुसऱ्याची लागली.
मग आई म्हणलं की माझ्या तळपायाच्या आग मस्तकाला गेली.
पण आई तुमच्या एकटीची नाही, नाही त्यांची सुद्धा आहे, ह्यांची पण आहे.
एकटीची नाही म्हणजे यांची, महिला मंडळाची, ड्युटीवाल्या दादाची, नवरी नवरदेवाची,
अहो त्यांची तर पहिलीच, यांची सुद्धा,
हिकडच्या रसिकांची.
सर्वांचीच.
मग तुम्हाला जिथं जायचं नाही.
आई म्हणजे जगाची जगन्माता तुळजा भवानी ही आई.
ती मम्मी होय.
हा
मला वाटलं ही भांडण करायचं विसरलंय काय की.
आम्हाला वाटलं आम्ही दोघंच येड आहे काय की.
हो मग मी बी येडी आहे का?
आता तुम्ही समजून घ्या की.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी कार्यक्रमाला कशी आली पाहिजे,
आहा वा वा, धावत पळतच आली पाहिजे म्हणलं, आनंदातच गेली पाहिजे.
आशीर्वाद देऊन कशी गेली पाहिजे. वडा ढोलकीवाले.
आहा चला हला जरा हला.
वड ढोल्या. बघा महिला मंडळ, तुमच्यासारखी भक्त आहे महाराष्ट्राचे लाडके गायक कवी साजन दादा बेंद्रे म्हणतात, त्यांना स्वप्न पडलं आहे. ते स्वप्न कसं पडलं आहे? स्वप्नामध्ये देवीचं दर्शन झालेलं आहे. तुमच्यासारखी भक्त म्हणते, स्वप्न पडलं ग मला का अंबाबाई ग, स्वप्न पडलं ग मला काल, कसं अंबाबाई लय झालं जीवाचं हाल. स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लय झालं जीवाचं हाल.
अंबाबाई लय झालं जीवाचं हाल, अंबाबाई लय झालं जीवाचं हाल.
ए स्वप्न पडलं ग मला काल, स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लय झालं जीवाचं हाल. स्वप्न पडलं ग मला काल, माय माझे लय झालं जीवाचं हाल.
हे स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लय झालं जीवाचं हाल. स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लय झालं जीवाचं हाल.
आता स्वप्न पडलंय म्हटल्यानंतर आपण आपल्या गुरुचा धावा केला पाहिजे. म्हणून साजन दादा म्हणतात, स्वप्न पडला असं तसं गुरुला माझ्या सांगू कसं,
स्वप्न पडलं तसं गुरुला माझ्या सांगू कसं,
ए स्वप्न पडला असं तसं गुरुला माझ्या सांगू कसं,
स्वप्न पडलं तसं गुरुला माझ्या सांगू कसं.
स्वप्न पडलं असं तसं गुरुला माझ्या सांगू कसं.
म्हणून म्हणायचं आहे, झांज हलगी ना धरला बाई ताल, अंबाबाई लय झालं जीवाचं हाल. स्वप्न पडायला ग मला का, माय माझे लय झालं जीवाचं हाल.
हे स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लय झालं जीवाचा हाल. स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लय झालं जीवाचा हाल.
आहा. दुसऱ्या कडव्यामध्ये दुसऱ्या कडव्यामध्ये गाणं काय सांगत आहे महिला मंडळ? स्वप्न पडला अवघड दारी नारळीचं सड,
स्वप्न पडला अवघड दारी नारळाचं घड.
स्वप्न पडला अवघड दारी नारळाचं घड,
स्वप्न पडलं अवघड दारी नारळीचं घड.
स्वप्न पडला अवघड दारी नारळाचं घड. नारळाचा रंग कसा आहे? रंग नारळाचा सुद्धा लाली लाल, अंबाबाई लय झाला जीवाचा हाल. स्वप्न पडायला ग मला काल, माय माझे लय झालं जीवाचा हाल.
हे स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लय झालं जीवाचा हाल. स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लय झालं जीवाचा हाल.
रात्रभर विचार केला, रात्रभर विचार केला, झोप काही येईना मला. म्हणून ही तुमच्यासारखी भक्त म्हणत आहे आई जगदंबेला, पुनव दिशी लागला डोळा स्वप्नी आराध्याचा मेळा,
पुनवदिशी लागला डोळा स्वप्नी आराध्याचा मेळा.
दिशी पूर्व दिशी पूर्व दिशी, खरं सांगते, पूर्व दिशी लागला डोळा स्वप्न्या राध्याचा मेळा.
पूर्व दिशी लागला डोळा स्वप्नी राजाचा मेळा.
पूर्व दिशी लागला डोळा स्वप्न्या राध्याचा मेळा. बाई साजनची काय ग त्या कमाल, बाई साजन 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 साजन, बाई साजनची माझ्या साजनची काय ग त्या कमाल. अंबाबाई लय झालं जीवाचा हाल, स्वप्न पडलं ग मला का, अंबाबाई लय झालं जीवाचा हाल.
ए स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लय झालं जीवाचा हाल. ए स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लय झालं जीवाचा हाल.
ए स्वप्न पड बया, स्वप्न पड, स्वप्न पडलं ग मला, अगं स्वप्न पडलं ग माय, स्वप्न पडलं ग मला का. अंबाबाई लय केलं जीवाचा हाल, स्वप्न पडलं ग मला का, अंबाबाई लय झालं जीवाचा हाल.
ए स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लय झालं जीवाचा हाल. स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लय झालं जीवाचा.
बया स्वप्न पडलं ग मला का, अंबाबाई लय झालं जीवाचा हाल.